कोपरगाव नगरपालिकेच्या आश्वासनानंतर माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद यांचे उपोषण अखेर मागे. जर या मागण्या लवकरात लवकर येत्या आठ दिवसात पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा पंचवीस फेब्रुवारीपासून कोपरगाव नगरपालिकेच्या दालनात उपोषणाला बसणार आहे, असा इशारा माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी दिला आहे. कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील शंकर उद्यानाच्या जागेच्या आत आलेले अतिक्रमण तसेच बसवण्यात आलेली ओपन जिम त्वरित काढावे या मागणीसाठी माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून कोपरगाव नगर परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाला विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संघटना, नागरिकांनी पाठिंबा दर्शविला होता. त्यावर रात्री पालिकेचे मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांच्या सूचनेनुसार उपमुख्याधिकारी पापडीवाल, ज्ञानेश्वर चाकणे, इतर कर्मचारी तसेच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेत चर्चा केली. यावेळी सदरील जिम साहित्य बसवण्याकरिता कार्यान्वित यंत्रणा कोपरगाव नगर परिषद नसून याबाबत नगर परिषदेने जिल्हा क्रीडा अधिकारी यांना नाहरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. सदर ठिकाणी बसविलेल्या ओपन जिम साहित्यास पक्के फाउंडेशन नसल्यामुळे तसेच सदरची जागा जवळपास दहा फुटापर्यंत भुसभुशीत असल्यामुळे सदरील जिम साहित्यासंदर्भात जिल्हा क्रीडा अधिकारी यांना पत्रव्यवहार करून सदरचे ओपन जिम साहित्य सुस्थितीत करण्याबाबत आठ दिवसात पत्रव्यवहार करण्यात येईल. तसेच आपल्या निवेदनात केलेल्या मागणीनुसार सदर जागेवर कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण होणार नाही याची दक्षता नगर परिषदेमार्फत घेण्यात येईल. असे अतिक्रमण केल्यास त्यांच्या विरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात येईल. सदरील भागात असलेल्या शौचालयाची जुनी भिंत नियमानुसार आठ दिवसात काढून घेण्यात येईल, असे लेखी आश्वासनाचे पत्र पालिकेच्या वतीने दिल्यानंतर उपोषणकर्ते माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी आपले उपोषण मागे घेतले असून जर या मागण्या आठ दिवसात लवकरात लवकर पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा पंचवीस फेब्रुवारीपासून कोपरगाव नगरपालिकेच्या दालनात उपोषणाला बसणार आहे, असा इशारा माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे.
आज हाजी महमूद मनोहरभाई सय्यद, माजी नगरसेवक, आपल्या कोपरगाव नगर परिषदेचे माजी नगरसेवक होते, त्यांनी गांधीनगर शंकर गार्डनमध्ये चालू असलेल्या बेकायदेशीर जिम करण्याबाबत त्यांनी आपल्याला एक निवेदन दिलं होतं. त्यानुसार आज ते आज आजपासून त्यांचं उपोषण सुरू झालं होतं. तरी जे काही आम्ही त्यांना एक आश्वासित करू इच्छितो की जी काही जिम साहित्य बसवण्याकरिता जी कार्यान्वयन यंत्रणा होती ती कोपरगाव नगर परिषद नसून माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी हे होते आणि त्यांना आम्ही तसं नाहरकत प्रमाणपत्र दिलं होतं. त्या संदर्भात आम्ही जी ओपन जिम ज्या जागेवर आहे त्या जागेचं एकदा आम्ही पुन्हा पाहणी करू आणि ती ज्या जागेवर जे साहित्य बसवलं आहे त्याचं पक्के फाउंडेशन सध्या नसल नसेल आणि नसल्यामुळे तशी सदरची जागा जवळपास दहा फुटापर्यंत भुसभुशीत असल्यामुळे सदरील जिम संदर् साहित्यासंदर्भात माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी यांना पत्रव्यवहार करण्यात येईल आणि जे काही जे अतिक्रमण आहे किंवा नगर परिषद जी भिंत आहे ती आठ दिवसात पाडण्यात येईल.
आम्ही सर्व गांधीनगर परिसरातील युवक आज सकाळी म्हणजे जवळपास अकरा वाजेपासून कोपरगाव नगरपालिकेच्या मुख्य द्वारा प्रवेशद्वारापाशी बसलो होतो. त्यात आमच्या प्रामुख्याने मागण्या अशा होत्या की बा गांधीनगरमध्ये शंकर गार्डन ज्याची मंजुरी आपण जनरल मिटिंगमध्ये ठराव करून घेतलेला आहे, त्या गार्डनमध्ये मध्ये जे होणारं अतिक्रमण आहे ते थांबवा किंवा झालेले अतिक्रमण. त्यानंतर तिथं जागेवर जे ओपन जिम आहे, ही ओपन जिम जी बसवलेली आहे त्या जा जिमला एक मोठा झोका आहे. त्या जागेत भुसभुशीत जागा असल्यामुळं ते झोकं जे आहे पूर्ण हलतो आहे, तिथं दुर्घटना होण्याची शक्यता आहे. या कारणाने मी आमचे पापडेल साहेब असतील, आमचे चाकणे साहेब असतील, आरण साहेब असतील, यांना या गोष्टी सगळे समजून सांगितले, त्यांनी समजून घेतले. आमचे कोपरगावचे जे कोणी पदाधिकारी असतील, माजी नगरसेवक असतील, त्यांनी सकाळपासून इथं गाठीभेटी दिल्या. यात आमचे आमदार साहेब आशुतोषदादा काळे यांनी देखील फोनद्वारे सगळ्यांना कळवलं. आज आमचे पापडेल साहेब आणि चाकणे साहेबांनी आमच्या मागणीप्रमाणे जे काही कागदपत्र दिले किंवा ती मागणी मान्य केली, मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी मला असं लेखी दिलेलं आहे का आपण ज्या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे, नगरपालिकेची भिंत आहे, अतिक्रमण म्हणण्यापेक्षा जुन्या नगरपालिकेच्या जे भिंती होत्या ते भिंती निम्म्या पाडल्या, संडाशी पाडल्या, मात्र काही तिथं एक ठिकाणी भिंत राहिलेली आहे जुनी. ते आरण साहेबांनी सांगितलं की दोन चार दिवसात ती भिंत पाडून घेतो. आणि राहिला प्रश्न ते झोक्याचा किंवा ओपन जिमचा, ती जागा भुसभुशीत असल्यामुळं पापडेल साहेबांनी, शिवसाहेबांनी लेखी दिलं का ती जागा भुसभुशीत असल्या का कारणामुळं तिथं दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आम्ही असे पत्र क्रीडा अधिकारी यांना देतो, एक तर स्थलांतरित करा किंवा त्याला पाया मजबूत करा, असं त्यांनी मला लेखी दिलं. त्यामुळे मी आजचं उपोषण येथे थांबवतो. हे का हे जर आमच्या मागण्या पुन्हा जर बंद झाले नाही तर येत्या पंचवीस तारखेला, पंचवीस फेब्रुवारीला मी पुन्हा नगरपालिकेच्या आत सी ओ साहेबांच्या कॅबिनजवळ बसेल, हे मी दोन्ही अधिकारी, दोन्ही तिन्ही अधिकाऱ्यांसमोर सांगतो. म्हणजे आमचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, सर्व पक्षीय लोक असतील, सर्व नागरिक असतील, यांनी मला जे सहकार्य केलं, आमचे आशुतोषदादा काळे असतील, आमचे आशुतोषदादांचे स्वयंसेवक असतील, यांनी जे कोणी मला मदत केली, आज सकाळपासून उपाशी तापाशी माझ्यासोबत इथं बसले, मी सर्व पत्रकार असतील यांचे सर्वांचे मी आभार मानतो आणि आजचं उपोषण मी सोडतो असं मी जाहीर करतो.